गाणगापूर दत्त मंदिराचं रहस्य आज आपण जाणून घेणार आहोत. ब्रह्म, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांची ताकद एकत्र होऊन दत्तगुरूंचा अवतार झाला. अखंड या विश्वाच्या कल्याणासाठी, दुष्टांचा नाश करण्यासाठी आणि भक्तांना मदत करण्यासाठी दत्तगुरूंचा दुसरा अवतार गाणगापुरामध्ये आजही आहेत बांधवांनो. त्या ठिकाणी या गाणगापूर मंदिराच्या परिसरामध्ये असणारं औदुंबराचा वृक्ष, बांधवांनो, औदुंबर या वृक्षाच्या खाली दत्तगुरू असतात हे निश्चित आहे, त्यांचा वास असतो. परंतु बांधवांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की गाणगापूर तीर्थस्थळी असणारा औदुंबराचा वृक्ष कोणी लावला, हा वृक्ष कसा तयार झाला आणि बांधवांनो, या वृक्ष तयार होताना प्रत्यक्ष सद्गुरूंनी या झाडाला पाणी घातले. बघा, औदुंबराच्या एका भक्तासाठी, ज्या भक्ताने हे झाड लावलं बघा, त्या भक्ताचं रहस्य आज आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी असणारा भस्माचा डोंगर, त्याचं सुद्धा रहस्य आज आपण जाणून घेणार आहोत. खरंच या ठिकाणी भूतबाधा उतरवली जाते का ते सुद्धा जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ आपण नक्की पहा. जीवनातला अमूल्य वेळ हा व्हिडिओ ऐकण्यासाठी नक्की द्या, कारण ही ताकद जी आहे ती ब्रह्म, विष्णू आणि महेश तिन्ही देवांची ताकद या ठिकाणी एकत्र आली. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, हा व्हिडिओ ज्या गावातून आपण पाहताय, ज्या पुण्यभूमीतून पाहताय, त्या पुण्यभूमीचं आम्हाला नाव एकदा नक्की शेअर करा. गाणगापूर कर्नाटक राज्याच्या गुलबर्गा जिल्ह्यातील अफजल तालुक्यातील एक छोटंसं गाव हे गाणगापूर. तर बांधवांनो, या गावाचं गाणगापूरच्या आधी नाव काय आहे ते सुद्धा जाणणार आहोत आपण. त्या नावाचं रहस्य, भीमा आणि अमरजा या दोन पवित्र नद्यांच्या संगमावरती वसलेलं हे ठिकाण गाणगापूर. ब्रह्म, विष्णू, महेश यांचा अंश असणारे श्री दत्तगुरु यांच्या आशीर्वादाने पावन झालेली भूमी आणि यांचे दुसरे अवतार श्री नृसिंह सरस्वती नरसोबाच्या वाडीहून थेट गंधर्वपूर म्हणजेच आजचं गाणगापूर. बांधवांनो, या गाणगापूरचं नाव पहिलं गंधर्वपूर होतं आणि या गंधर्वपुरामध्येच म्हणजेच गाणगापूरमध्ये श्री नरसिंह सरस्वती येऊन पोचले. या भूमीमध्ये त्यांनी दोन तप वास्तव्य केलं. गाणगापूर या तीर्थाचं महत्व गुरुचरित्र ग्रंथात अगदी विस्तारपूर्वक सुंदर सांगितले गेले. माघ वैद्य प्रतिपदेला नृसिंह सरस्वती महाराजांनी आपल्या निर्गुण पादुका भक्ताकडे सुपूर्त केल्या. या पादुका निर्गुण असल्या तरी यामध्ये माझा सगुणरूपी वास सदैव असेल. जो भाविक अगदी श्रद्धापूर्वक या पादुकांचं दर्शन घेईल, विश्वास ठेवील, त्याच्या पाठीशी माझा सदैव आशीर्वाद राहील.
असं सद्गुरूंनी त्या ठिकाणी सांगितलं. आणि हे सगळं बोलून महाराज त्या ठिकाणून गुप्त झाले. मठी ठेवितो निर्गुण पादुका, पुरवतील कामना एका, संदेह न धरावा, ही माता आमुची सत्य जाना. म्हणून या दिवशी गाणगापुरामध्ये फार मोठा उत्सव साजरा केला जातो. आणि अशा या पावनभूमीमध्ये आजही चमत्कार घडतात बांधवांनो. अनेक भक्तांना दिव्य अनुभूती येते. बांधवांनो, ज्याचा विश्वास आहे दत्तगुरूंच्या वरती त्याला हा सगळा अनुभव त्या ठिकाणी येतो. आज आपण या ठिकाणी घडणारे चमत्कार जाणणार आहोत. हा औदुंबराचा वृक्ष अति पवित्र की ज्या ठिकाणी गुरु दत्तात्रय महाराज यांचा वास आहे. हा वृक्ष कसा तयार झाला याची कथा पाहूया. भीमा अमरजा या दोन पवित्र नद्यांच्या संगमावर, या जागृत शक्तिपीठावर झालाय बघा हा संगम दोन्ही नद्यांचा. आणि हे जे स्थान आहे ते निर्गुण मठापासून फक्त दोन ते तीन किलोमीटर अंतरावरती आहे. याच संगमावरती नृसिंह सरस्वती महाराज स्नान करत दररोज. आणि म्हणून बघा, निर्गुण मठातील पादुकांचे दर्शन घेण्यापूर्वी येणारा प्रत्येक भाविक या संगमावरती स्नान करतात. अहो, पौर्णिमेच्या दिवशी केलेल्या स्नानाला फार महत्व आहे त्या ठिकाणी. आणि बांधवांनो, हे जे स्थान आहे अतिशय पवित्र आहे बघा. षटकूल, नृसिंह, भागीरथी, पापविनाशी, कोटी, रुद्रपाद, चक्र, मनमन्य. बांधवांनो, ही अष्टतीर्थ आहेत. या अष्टतीर्थांचा वास त्या ठिकाणी. आणि बांधवांनो, जे संगमावरती विशाल वृक्ष आहे औदुंबराचा, अतिशय विशाल, जो पाहावयास मिळतो, त्या वृक्षाची कथा आज आपण ऐकणार आहोत. नरहरी नावाचा एक ब्राह्मण होता. हा ब्राह्मण बांधवांनो गुरुदेव दत्तात्रयांची फार मोठी तो तपश्चर्या करत होता, फार मोठी भक्ती करत होता. त्याच्या भक्तीची एक निष्ठता पाहून दत्तगुरूंनी एक त्याला शुष्क काठी दिली, लाकूड वाळलेलं शुष्क म्हणजे. तर बांधवांनो, हा नरहरी जो ब्राह्मण आहे त्याला फार मोठा रोग झालेला होता, व्याधी होती, परंतु तो दत्तगुरूंची फार मोठी भक्ती करत होता. त्यामुळे दत्तगुरूंनी बघा एक त्याला काठी दिली, वाळलेली काठी, आणि सांगितलं की ज्या दिवशी या काठीला पालवी फुटेल त्या दिवसापासून तू व्याधीमुक्त होशील, असा आशीर्वाद दिला. अहो, आपल्या गुरूंनी सांगितलंय, विश्वास ठेवला या ब्राह्मणानं. नरहरी ब्राह्मण या काष्टाला म्हणजेच काठीला दररोज पाणी घालू लागला. अहो, दत्तगुरूवरती असणारा दृढ विश्वास, श्रद्धा हे सगळं पाहून स्वतः सद्गुरू त्या ठिकाणी आले आणि कमंडल मधलं पाणी त्या काष्टाला घातलं आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी पालवी फुटू लागली झाडाला त्या. अहो, जसं जसं हे औदुंबराचा वृक्ष मोठा होत चालला होता, विस्तार होत चालला होता, तसं नरहरी हा जो ब्राह्मण आहे त्या ब्राह्मणाच्या व्याधी हळूहळू जाऊ लागल्या आणि तो व्याधीमुक्त झाला. म्हणून बांधवांनो, महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यातून अनेक भाविक ज्याची श्रद्धा आहे असे भाविक, ज्याचा विश्वास आहे असे भाविक गाणगापूरला जातात आणि त्या ठिकाणी जो औदुंबराचा वृक्ष आहे त्या झाडाला धागे बांधतात बघा. पण आजही बांधवांनो त्या भक्तांची इच्छापूर्ती त्या ठिकाणी होते, म्हणून लोक त्या ठिकाणी प्रार्थना करतात. ज्याचा विश्वास आहे त्याला सगळी प्रचिती येते बघा, त्याच्या व्याधी सुद्धा दूर होतात. तसेच बांधवांनो अनेक भाविक त्या ठिकाणी गुरुचरित्राचं पारायण करतात बसून. आणि संगमापासून जवळच परशुरामाने लोककल्याणाकरता अनेक त्या ठिकाणी यज्ञ केले होते. बांधवांनो शेकडो वर्षाचा काळ गेलाय, परशुरामाने त्या ठिकाणी यज्ञ केले होते आणि त्या यज्ञाची राख साचून भस्माचा डोंगर तयार झाला. आजही त्या ठिकाणी डोंगर आपला पाहावयास मिळतो. जाणारे भाविक हजारो लाखो भाविक त्या ठिकाणी जातात आणि त्या ठिकाणची जी राख आहे म्हणजे ते भस्म आहे, तो भस्म आपल्या कपाळी माथी लावतात आणि विश्वासानं तो भस्म आपल्या घरी घेऊन जातात. त्यांच्या पीडा व्याधी रोग नाहीसे होतात. हो सत्य परिस्थिती बांधवांनो, सगळ्या गोष्टी या विश्वासावरती असतात. ब्रह्म विष्णू महेश या तिन्ही देवांचा अंश असल्यामुळं त्रिदेव म्हटलं जातं. जो भक्त बघा मनापासून धावा करतो दत्तगुरूंचा, अगदी मनापासून, त्यावेळेला दत्तगुरू तात्काळ धावून येतात त्या भक्तांच्या मदतीसाठी. म्हणून त्यांना स्मृतिगामी सुद्धा म्हटलं जातं. निर्गुण पादुका ज्या ठिकाणी आहेत त्याला निर्गुण मठ असं म्हटलं जातं. वसती राणी संगमाशी जाती नित्य भिक्षेशी तया गाणगापुराशी मध्यान्ह काळी परियेसा. तर बांधवांनो नृसिंह सरस्वती महाराज संगमावरती स्नान करतात, अनुष्ठान करतात आणि गाणगापुरात भिक्षेसाठी येतात. सुंदर असं वर्णन गुरुचरित्रामध्ये केले बघा. शेकडो वर्षाचा काळ जरी गेला बांधवांनो, आजही नृसिंह सरस्वती महाराज स्वतः दत्त आहेत, दुसरा अवतार. नित्यक्रमानं बघा मध्यान्ह काळी कुणाच्या नाही कुणाच्या रूपात गाणगापुरामध्ये येतात आणि भिक्षा मागतात. तर बांधवांनो भिक्षा देणं हे फार मोठं त्या ठिकाणी पुण्य समजलं जातं आणि भिक्षा मागणं ते सुद्धा महत्वाचं आहे बघा. महाराज त्या ठिकाणी आजही येतात बघा सद्गुरू, कारण जे वचन दिले ते आपल्या भक्ताला दिलेलं वचन आहे ते पाळण्यासाठी. तर बांधवांनो जो निर्गुण मठ आहे त्या ठिकाणी असे अनेक लोक आहेत बघा, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, अनेक राज्याच्या कानाकोपऱ्यातून, की ज्यांना पिशाच्च बाधा झाली अशी लोक त्या ठिकाणी येतात बघा निर्गुण मठ असतात. आणि ज्या वेळेला आरती चालते महाराजांची, या आरतीच्या वेळी ज्यांना पिशाच्चानं वेढा घातलाय अशी त्या ठिकाणी लोक येतात आणि जोरात किंकाळतात बघा. अक्षरशः घाबरून जातात लोक, एवढी जोरात किंकाळतात. कोण खांबावरती चढतंय तर कोण शिखरावरती चढतंय. अहो दत्तगुरूंची जी ताकद आहे त्या ठिकाणी, या ताकदीला घाबरून, दत्तगुरूंच्या दंडाला घाबरून ही नकारात्मक शक्ती पळून जाते त्या ठिकाणी बघा, आणि आपल्या भक्ताला एक चांगलं जीवन देते. नकारात्मक शक्ती बघा निघून जाते. हा विश्वास आहे त्या ठिकाणी. आपण येऊन पहा प्रत्यक्षात परत महाराष्ट्राच्या राज्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक लोक त्या ठिकाणी जातात आणि प्रचिती त्या ठिकाणी घेतात बघा. हे त्रिकाल सत्य आहे. आपण या तीर्थस्थळी जर गेल्यानंतर बांधवांना दुःख दारिद्र्य नक्की नष्ट होतं बघा. म्हणून जीवनामध्ये एकदा तरी आपण गाणगापूरला दत्तगुरूंच्या दर्शनासाठी नक्की जा. बांधवांनो, ही माहिती जर आवडली असेल ना तर आमच्या चॅनल एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशी कमेंट नक्की द्या. दत्तगुरू अशी कमेंट दिली तरी चालेल. जय हिंद, जय भारत.